बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. सचिदानंद रोहिदास भगवान की जय. सब संतन की जय. कुठं आलतं आपलं? तर आपलं चाललं होतं की राजसत्ता. राजसत्ता म्हणजे राजसेवक असेल तर राजाची सत्ता असते आणि ते राजसत्ता राजा नसल आणि राजाची सत्ता नसल तर राजसेवक नसतो. त्याप्रमाणे आत्मा, बुद्धी आणि आभास मिळून जीवत्व तयार होते. आत्मा, बुद्धी आणि आभास मिळून जीवत्व सिद्ध होते. सर्वव्यापक चैतन्यालाच एका शरीरापुरते सांगावायचे झाल्यास त्याला आत्मा असे म्हणतात. आपल्या एका शरीरापुरतं जेवढं चैतन्य आहे त्याला आत्मा कुटस्थ साक्षी असं म्हणतात. जीवापैकी आत्मा जर मानला नाही तर जीवत्व सिद्ध होणार नाही. जीवापैकी आत्म्याला जर आपण नाही मानलं तर जीवत्व सिद्ध होत नाही. त्यासाठी राजाचा दृष्टांत दिला. राजाची सत्ता आणि राजसेवकत्व जर सिद्ध व्हायचं असेल तर राजा मानला पाहिजे, तरच शिपाई असतो, सेवक असतो. राजा नसल तर शिपाई नसतो. म्हणून राजाची सत्ता शिपायामध्ये जरी नसेल तरी राजसत्ता, राजा आणि राजसेवकत्व हे सिद्ध होतं. तसं आत्मा नसेल तर जीवत्व सिद्ध होत नाही. ज्या अर्थी जीवत्व सिद्ध होतंय, जीव आहे हे सगळ्यांना माहिती आहे. जीव आहे अशी कल्पना सगळ्यांना आहे. माझ्या जीवाला लई त्रास झाला आहे की नाही? आपण म्हणतो काय आपल्याला दुःख झाल्यास माझ्या जीवाला खूप त्रास झाला. मग ज्या अर्थी जीव आहे त्या अर्थी आत्मा असलाच पाहिजे. ज्या अर्थी राजसेवक आहे त्या अर्थी राजा असलाच पाहिजे. इथं हे म्हणत होते की तुमचा आत्मा दिसत नाही, तुमचा आत्मा नाहीच. मग वंद्यापुत्राप्रमाणे त्याला म्हणा. पूर्व पक्षाचा पाठीमागं पॉईंट गेलाय, ते आपला सांगायचं राहिला तो पॉईंट. ते म्हणत होता की तुमचा आत्मा दिसत नाही, तुमचा आत्मा पाहण्यात येत नाही, तर मग तुम्ही त्याला नाहीच म्हणा. कसा म्हणा? तर वंद्यापुत्राप्रमाणे. आता वंद्यापुत्र म्हणजे वांजेला पुत्र नसतो. आता जी गोष्ट तुमची दिसतच नाही ती तुम्ही हाय म्हणा म्हणतात. अहो आत्मा कधी आम्हाला दिसला का? कधी दाखवता येतो का? सांगता येतो का? मग त्याला आहे कसं म्हणायचं? तर याच्यावरून तुम्ही नाही असं म्हणा म्हणत होता तो पाठीमाग पूर्व पक्षी.
याच्यावरून तुमचा आत्मा दिसत नाही, याच्यावरून तुम्ही त्याला नाहीच म्हणा, वंद्यापुत्राप्रमाणे म्हणा, वंद्यापुत्र नसतोच. आता वांजेला पुत्र असतो का? मग आता वांजेला पुत्र नसतो, ते दिसतच नाही आणि म्हणून नसतो. तसा मग तुमचा आत्मा दिसत नाही, त्याला आहे कसं म्हणावं आम्ही? मग तुम्ही याला नाहीच म्हणा, असा पूर्वपक्षी म्हणत होता. परंतु त्यासाठी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की राजसत्ता दिसत नसली तरी राजा आहे, राजसत्ता आहे, त्यावेळेसच राजसेवक असतो. नाहीतर राजा नसल, राजाची सत्ता नसल तर सेवक राजसेवक नसतो. पण आपल्याला इथं खात्रीशीर माहिती की जीव असतो, मग जीव जर असेल तर आत्मा असतो. कारण आत्म्याची सिद्धी आत्मा असेल तर जीव बनतो. कारण आत्म्याचं प्रकाश अंतकरणामध्ये पडला म्हणजे बुद्धीमध्ये पडला की तो जीव असतो. मग त्यांनी सांगितलं की आत्मा, बुद्धी आणि आभास मिळून. आता बुद्धी का शब्द वापरला तुम्ही म्हणतात, मग अंतकरण म्हणला, आता बुद्धी म्हणतात. तर अंतकरणाचा एक भाग बुद्धी आहे. मग आत्मा, आत्म्याचा प्रकाश बुद्धीमध्ये आणि त्या प्रकाशाला आभास असं म्हणतात. या तिघाला मिळून जीव असं म्हणतात. त्याच्यासाठी तुम्हाला त्यांनी एक दृष्टांत दिलेला आहे खाली, काळा घोडा. काळा घोडा म्हणजे काळा रंग. आता हे काळा रंग याला विशेषण म्हणतात. विशेषण शब्द आहे काळा रंग विशेषण, आणि घोडा हे विशेष्य आहे. शब्द ध्यानात येत नाहीत लवकर. तर काळा रंगाला विशेषण म्हणतात आणि घोड्याला विशेष्य म्हणतात, आणि काळा घोडा मिळून विशिष्ट वाक्य तयार होतं, विशिष्ट. तसं आपल्याला त्यांनी दृष्टांत देऊन सांगितलंय की आत्मा, आत्मा, आत्म्याचा आभा, बुद्धी आणि बुद्धीमध्ये आभास, तर आत्मा विशेष्य, बुद्धी विशेषण आणि त्याच्यापासून विशिष्ट असा जीव तयार होतो. मग हे कशासाठी सांगितलं बघा, विशेषण आणि विशेष्य आणि विशिष्ट. विशेषण, विशेष्य, तर आपली बुद्धी आहे ती विशेषण आहे. बुद्धीमध्ये पडणारा जो विशेष्य आहे, विशेष्याचा प्रकाश बुद्धीमध्ये पडतो, म्हणजे आत्मा हा विशेष्य आहे, बुद्धी ही विशेषण आहे, आणि दोन्हीला मिळून जीव तयार होतो, त्याला विशिष्ट असं म्हणतात.
हे तुम्हाला बार बार पुन्हा पुन्हा पाहावं लागेल, त्याच्याशिवाय हे शब्द ध्यानात येत नाहीत. जीव कसा तयार होतो त्याच्यावर त्यांनी सांगितलं, जीव ज्या अर्थी तयार होतो त्या अर्थी आत्मा असलाच पाहिजे, बुद्धी असलीच पाहिजे, त्याच्याशिवाय जीव तयार होत नाही. म्हणून अशा पद्धतीनं बुद्धी विशेषण आहे, आत्मा विशेष आहे आणि साभास बुद्धी विशेषण मिळून विशिष्ट जीवत्व सिद्ध होते. त्या विशिष्ट जीवापैकी विशेष भाग जो आत्मा तो जर मानला नाही तर जीवित्वाची सिद्धी होणार नाही. तसेच साभास बुद्धी हा जो विशेषण भाग तो जर मानला नाही तर जीवत्वाची सिद्धी होणार नाही. केवळ आत्म्यालाही जीवत्व नाही, तसेच केवळ बुद्धीलाही जीवत्व नाही. जर केवळ आत्माच घेतला तर त्याला जीव म्हणता येत नाही, किंवा नुसती बुद्धी घेतली तर त्याला जीव म्हणता येत नाही. तर आत्मा आहे पण आत्म्याचा प्रकाश बुद्धीमध्ये पडला की त्याला जीवत्व येत असतं. आणि ह्या जीवत्वालाच, या जीवालाच बुद्धीच्या साह्यानं सर्व झालेला व्यवहार कळतो. म्हणजे हा व्यवहार आत्म्याला कळण्याची जरुरी नाही किंवा आत्म्याला काहीही जाणून घ्यायचं नाही. आत्मस्वरूप काहीही जाणून घेत नाही, जीवच जाणून घेतो. आणि जीव कधी होत असतो तर बुद्धीमध्ये आभास पडला आत्म्याचा त्यावेळेसच जीव होतो, अन्यथा जीव नाही. म्हणूनच आपला आत्मा ब्रह्मरूप आहे असं जी वेद आपल्याला महावाक्याद्वारे सांगतात, याच्यावरून तुमचा कुटस्थ आत्मा ब्रह्मरूप आहे सिद्ध होतं. आणि मग असा अभ्यास झाल्याच्या नंतर हे सर्व धर्म, हे सर्व संसार हा बुद्धीचा आहे. हा संसार धर्म आत्म्याचे नाहीत, हे सर्व बुद्धीचे आहेत. बुद्धीला असं कळतं. मग आता तुम्ही म्हणतात बुद्धीला कसं कळायला, बुद्धी तर जड आहे. पण बुद्धीला आत्म्याचा प्रकाश त्याच्यामध्ये पडला की मग त्याला जीवत्व आला आणि ह्या जीवाला कळतं बुद्धीच्या साह्याद्वारे. मग अशा पद्धतीचं हे ज्ञान आहे ते आपण समजून घेऊन केवळ आत्म्यालाही जीवत्व नाही, तसेच केवळ बुद्धीलाही जीवत्व नाही. आत्मा आणि आभास बुद्धी मिळून विशिष्ट जीव झाला असे म्हटलेले आहे. त्याचे स्पष्टीकरण असे आहे की वेदशास्त्रामध्ये, वेदांत शास्त्रामध्ये एकच बुद्धी विशेषण आणि उपाधी होऊ शकते. एकच बुद्धी विशेषण आणि उपाधी होऊ शकते. जोपर्यंत आत्मस्वरूपाचं ज्ञान होत नाही तोपर्यंत आपली बुद्धी विशेषण असते. जसा काळा रंग घोड्यामध्ये मिसळून असतो का वरून लावलेला असतो त्या घोड्याला रंग, त्या घोड्यामध्ये काळा रंग मिसळून असतो. तसं आपली बुद्धी जोपर्यंत विशेषण आहे तोपर्यंत आपल्याला अज्ञान असतं. मी देहासहित बुद्धीसहित आत्मा असं जरी कळालं तरी सुद्धा ते चुकीचंच आहे. कारण ज्याला ज्ञान झालेलं आहे त्याची बुद्धी म्हणजे उपाधी होऊ शकते. म्हणून तिथं प्रमाण आहे साधू संताचं, उपाधी वेगळे निर्विकार आम्ही. उपाधी वेगळी असती, विशेषण मिसळून असतं. काळा घोडा या वाक्यामध्ये काळा रंग हा आपल्या घोड्याचे ज्ञान करून देतो. त्याप्रमाणे ज्यावेळी बुद्धी आपल्या ठिकाणच्या कर्तृत्व भोक्तृत्वादी संसार धर्मासह आत्म्याचे ज्ञान करून देत असेल तेव्हा ती बुद्धी विशेषण आहे असे समजावे. म्हणजे कर्तृत्व वक्तृत्व सगळं जे जीवाचं आहे ते बुद्धीचं आहे, परंतु आपण काय करतो, आपल्याकडे घेतो. आता उपाधी कशाला म्हणतात तर कानाचा चापा. म्हणजे कानाचा चापा म्हणजे आपल्याला कान आहेत, म्हणजे वरले जे कर्ण आहे कानाचे ते त्याला आपण काय म्हणतो, त्याला कान म्हणतो. पण कान त्यो नाही, कान आपल्या आतमध्ये असतो. कानाच्या चाफ्यामध्ये आतमध्ये कान आहे. कानाचा पडदा फाटला तर आपण म्हणतो आम्हाला ऐकू येत नाही. म्हणजे कानाची सिस्टीम आतमध्ये आहे, वरले कान हे करणे आहेत आणि त्याला कानाचा चापा असं म्हणतात. तर कानाचा चापा या वाक्यामध्ये कान म्हणजे आतले श्रोत्रिय इंद्रिय आणि त्याचे ज्ञान करून देणारा वरचा कानाचा चापा. या वाक्यामध्ये कानाचा चापा या वाक्यामध्ये कानाचा चापा हा अलग राहून आतल्या श्रोत्रेंद्रियाचे ज्ञान करून देतो. आता हे कान असणारे वरले जे आपले दाखवलेले ते कान असणारा आपल्याला कानाचं ज्ञान करून देऊन ते वेगळं राहतात. ज्याप्रमाणे ज्यावेळी बुद्धी ही सत्संगतीत राहून सरळ मनादी करून आत्मज्ञान संपन्न होईल. बघा, ज्ञान कोणाला व्हायला पाहिजे? बुद्धिनिश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूप भावे आपणा आपण, या नियमाप्रमाणे ते म्हणतात की ज्यावेळी बुद्धी ही संत संगतीमध्ये राहून श्रवणमननादी करून आत्मज्ञान संपन्न होईल त्यावेळी ती बुद्धी असे समजते की हे संसार धर्म माझे आहे, ते आत्म्याचे नाहीत असे जाणते, त्यावेळी ती उपाधी आहे. तर आपली बुद्धी ही आत्मस्वरूपाचं ज्ञान करून घेऊन समजून घेऊन महावाक्यानं श्रीगुरूंनी आपल्या कानाद्वारे नाम सांगितलं, अनुग्रह दिला आणि त्याच्याद्वारे आपल्याला प्रमाणासंभावना, प्रमेयासंभावना, विपरीत भावना ह्या राहिल्या आणि त्या घालून आत्मज्ञान संपन्न होईल त्यावेळेस मग असणार त्या बुद्धीला असं कळतं की हे संसार धर्म माझे आहेत. बुद्धीला असं कळतं हे आत्म्याचे नाहीत असे जाणते, त्यावेळी ती उपाधी आहे असे समजावे. म्हणून म्हणतात साधू संत, उपाधी वेगळे निर्विकार आम्ही. हा सगळा संसार धर्म बुद्धीचा आहे, आत्म्याचा नाही.
आरशावर असलेले शेणाचे डाग प्रतिबिंबाच्या ठिकाणी दिसले तरी पाहणारा मनुष्य ते डाग आरशाचे आहेत, मुखाचे नाहीत असे समजतो. बरोबर आहे की नाही? आरशावर जर काही असणारे डाग पडलेले असतील तर ते सुद्धा डाग आपल्या चेहऱ्यावर दिसतात, पण आपल्याला माहिती आहे की ते डाग चेहऱ्यावर नसून आरशावरच आहेत. तसं सगळा संसार हा बुद्धीचा आहे, आपला नाही. असं ज्यावेळेस बुद्धी जाणते त्यावेळेस बुद्धी उपाधी असते आणि बुद्धी उपाधी ज्यांना कळतं तेच ज्ञानी असतात आणि त्यांनाच कळतं की हा संसार धर्म बुद्धीचा आहे, म्हणजे माझा म्हणजे आत्म्याचा नाही. तर म्हणून माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, येत आत्मा आत्मा याच्या ठाई, देखी जे देहीचा धर्मो देही, आयशे देखणे ते पाय ज्ञान हाती. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञान कशाला म्हणायचं? तर येत आत्मा आत्म्याच्या ठाई म्हणजे आत्मा आत्म्याच्या ठिकाणी असतो आणि देखी जे देहीचा धर्म देही ते बुद्धीला कळतं की ह्या सगळा संसार धर्म माझा आहे, आत्म्याचा नाही. आयुष्य देखणे ते पाही, असं ज्याच्या बुद्धीला विचार करून कळतं आणि त्यालाच ज्ञान आहे, ज्ञान आहे असं म्हणतात. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, आयुष्य देखणे ते पाय ज्ञान हाती. तर म्हणून त्या बुद्धीला उपाधी समजावे. म्हणून आपली बुद्धी ज्ञानवानाची बुद्धी उपाधी असते आणि अज्ञानाची बुद्धी विशेषण असते, म्हणजेच मिसळून असते. तात्पर्य अज्ञान अवस्थेमध्ये बुद्धी विशेषण असते व ज्ञान झाले म्हणजे त्याच बुद्धीला उपाधी म्हणावे. अज्ञान अवस्थेमध्ये बुद्धी विशेषण असते आणि ज्ञान झाले म्हणजे तीच बुद्धी उपाधी होते आणि तिला उपाधी असे म्हणावे. असो तात्पर्य असे आहे की आत्मा म्हणजे साक्षी हा मानलाच पाहिजे. म्हणजे ते पाठीमागं म्हणत होते की आत्मा दिसत नाही, आत्मा कळत नाही, आत्मा काही जाणता येत नाही, तर मग तुम्ही नाहीच असं म्हणा. पण असं होऊ शकत नाही. जीव ज्या अर्थी आहे त्या अर्थी आत्मा असलाच पाहिजे. कपाळाला कुंकू असेल तर मालक असलाच पाहिजे. कपाळाला कुंकू नसेल तर मालक असतो का? तसं मायबापा हो, जीव असेल तर आत्मा मानलाच पाहिजे. आत्मा असतोच आणि त्याच्याशिवाय जीव बनूच शकत नाही. मंगळसूत्र गळ्यात आहे आणि कुंकू लावलेला आहे तर मालक असतोच. काय मालकाला घेऊन फिरतेत का सर्वकडं? कधी कधी मालक बरोबर बी नसतो आणि नसलेल्या वेळेस म्हणायचं का मालक नाही म्हणून. तसं जीव हा असणारा जीव बुद्धीचा संपर्क करून फिरू लागला, व्यवहार करू लागला, सर्व काय कार्य करतोय, पण आत्मा नाही असं म्हणतो. तर आत्मा असतोच.
एखाद्या स्त्रीनं समजा कुंकू लावावं, मंगळसूत्र लावावं आणि आपला आत म्हणजे मालक नाही म्हणावा असं म्हणण्यापैकी होईल. म्हणून मायबापा हो, ज्यांना जीव आहे त्यांना आत्मा असल्याशिवाय जीव बनूच शकत नाही. म्हणून ध्यानात ठेवायचं की आत्मा असतोच. असो असे म्हणले तात्पर्य असे आहे की आत्मा म्हणजे साक्षी मानलाच पाहिजे. आता पूर्व पक्षाचे म्हणणे जरी आत्मा मानला तरी, आता पूर्व पक्षी म्हणतो आत्मा जरी तुम्ही म्हणत असलात तरी काय करा, प्रत्येक शरीरातील सुखदुःखे जाणणारा साक्षी भिन्न भिन्न मानला पाहिजे. बघा आता हे पूर्व पक्षी म्हणतो मग आता काय करा, तुम्हाला आत्मा आहेच म्हणायचं असेल तरी सुद्धा त्याला खात्री होत नाही. जर तुम्हाला आहेच म्हणायचं असेल तर अंतकरणातील सुखदुःखे कळणारा, सुखदुःखे जाणणारा साक्षी भिन्न भिन्न मानला पाहिजे म्हणतो. ते मानायचे तर माना, पण वेगवेगळा म्हणा म्हणतो. प्रत्येकाचा आत्मा वेगवेगळा, साक्षी वेगवेगळा असं म्हणा म्हणतो तो पूर्वपक्षी. म्हणून म्हणतो तसे वरतीला कळणे शक्य नाही. मग आता अंतकरणातील सुखदुःखे अंतकरणाला कळणे शक्य नाही, वरतीला कळणे शक्य नाही, त्याचप्रमाणे ज्ञानेंद्रियांना कळणे शक्य नाही. मग राहतापैकी राहिला जो साक्षी तोच सुखदुःखे जाणतो असे म्हणा. आणि साक्षी भाष्य या शब्दाचा अर्थ असा घ्यावा म्हणजे साक्षी अनेक झाले म्हणतो, प्रत्येकाचा साक्षी वेगवेगळा भिन्न भिन्न म्हणा म्हणतो. आणि अनेक साक्षीचे एक ब्रह्माशी एकत्व होणं शक्य नाही असंच म्हणतोय पूर्वपक्षी. आता अगोदर तर तसं म्हणत होता की जीवामध्ये आणि ब्रह्मामध्ये असे भेद आहेत, असे त्याला जे क्लेश आहेत, ब्रह्म असं आहे, जीव तसा आहे, म्हणून त्यांचं ऐक्य होत नाही. आता म्हणतो साक्षी आहेत मानायचं, एक तर आत्मा नाहीच म्हणा म्हणत होतो, आणि आता जर तुम्हाला आत्मा आहेच म्हणायचा आहे तर मग प्रत्येकाचा आत्मा भिन्न भिन्न माना, साक्षी भिन्न भिन्न माना, तर अनेक साक्षीचे एका ब्रह्माशी एकत्व होऊ शकत नाही म्हणतो मग. म्हणून जीवब्रह्म ऐक्य हा विषय असिद्ध आहे, पण पूर्व पक्षाचे म्हणणे हे चुकीचं आहे. आता साक्षी अनेक होत नाहीत, आत्मा अनेक नसतात, आत्मा एकच आहे. आत्म्यामध्ये खंड नाही, परिच्छिन्नता नाही, आत्मा ब्रह्म हे व्यापकच आहे. पूर्व पक्षाने साक्षी भाष्य या शब्दाचा अर्थ साक्षी सुखदुःख जाणतो असा घेतलेला आहे. पूर्व पक्षाने काय अर्थ घेतला तर पूर्व पक्षानं साक्षी भाष्य या शब्दाचा अर्थ घेतला की साक्षी सुखदुःख जाणतो असा घेतलेला आहे. पण साक्षी सुखदुःख जाणत नाही, साक्षीला काही जाणण्याची गरज नाही. तर आताच आपला पाठीमागा झालंय की हे जीव जाणतो बुद्धीच्या द्वारे, अंतकरणाच्या वृत्तीद्वारे.
कारण जीवाला सुद्धा काही जाणता येत नाही, पण त्यानं साह्य घेतलं बुद्धीचं, अंतकरणाच्या वृत्तीचं, आणि त्याच्यामुळं त्या जीवाला कळायला लागलं. या साक्षी भाष्य शब्दाचा अर्थ साक्षी सुख दुःख जाणतो असा नाही, कारण साक्षी सुद्धा निर्विकार आहे. त्याच्या ठिकाणी जाणण्या हा विकार मानता येणार नाही. जाणण्याचा अर्थ बुद्धिस्थ चिदाभासाचा आहे. जाणण्याचा अर्थ बुद्धिस्थ चिदाभासाचा आहे. बुद्धीतील सुखदुःखे ज्ञानेंद्रियांना कळत नाही हे म्हणणे बरोबर आहे. बुद्धीतील सुखदुःखे ज्ञानेंद्रियांना कळत नाहीत हे म्हणणे बरोबर आहे, पण अंतकरणातील जो चिदाभास आहे त्याच्या प्रकाशाने अंतकरण वरतीच सुखादुःखात जाणते. कशामुळे जाणते वृत्ती? तर त्या वृत्तीमध्ये म्हणजे बुद्धीमध्ये अंतकरणामध्ये आत्म्याचा प्रकाश असल्या कारणानं बुद्धी जाणते. तुम्ही म्हणतात बुद्धी जड म्हणतात, बुद्धी जाणते बी म्हणतात. तर लोहचुंबक आणि लोखंड घ्या, ते कसं लोहचुंबकाचं कार्य लोखंडाशी होतंय, तसं आत्मस्वरूपाच्या साह्यानं जे आत्म्याचा आभास पडला बुद्धीमध्ये, त्याच्यामुळं त्या बुद्धीला कळतं. शुद्ध चैतन्याच्या ठिकाणी जाणण्याचा जरी व्यवहार होत नसला तरी अंतःकरण उपाधी घेतल्यास जाणण्याचा व्यवहार होतो. तर घटातून पाणी आणले या म्हणण्यामध्ये घटातील जे आकाश त्यातून पाणी आणले हे खरे. आता घटात पाणी आणले म्हणजे घटातली जी रिकामी जागा आहे त्याच्यामध्ये आपण पाणी आणतो, पण घटातून पाणी आणले हे खरे, पण घटाची उपाधी जर घेतली नाही तर आकाशातून पाणी आणता येतं का? तर पाणी आणण्याचा व्यवहार होणार नाही. किंवा दुसरे उदाहरण असे आहे, राजसत्ता म्हणून जी आहे ती दिसत नाही, पण त्या राजसत्तेशिवाय राज्य चालत नाही. पण नुसती राजसत्ता काही करू शकत नाही. त्यासाठी एखाद्या व्यक्तीचा स्वीकार करून तिच्यामध्ये ती जर राजसत्ता आविर्भूत झाली तर नियमनाचे काम होते. नोकरीवर येण्यापूर्वी त्याला कोणी मानत नाही, तसेच पेन्शन घेतल्यानंतरही कोणी मानत नाही. तात्पर्य, राजसत्ता ही एखाद्या व्यक्तीमध्ये आविर्भूत होऊन नियमन करते. केवळ राजसत्ता काही करू शकत नाही. म्हणजे त्यांनी का सांगायले तर आत्म्याला काही करायचं नाही, साक्षीला काही करायचं नाही, परंतु आत्म्याची सत्ता म्हणजे आत्म्याचा प्रकाश अंतःकरणाच्या वृत्तीमध्ये किंवा बुद्धीमध्ये पडतो आणि आभास होऊन तो कार्य करतो. त्याप्रमाणे अंतःकरणातील सुखादुःखाचे प्रकाशन अंतःकरणातील चिदाभासाद्वारेच होते. अंतःकरणातील चिदाभासाद्वारेच होते म्हणजे अंतःकरणातील सुखदुःखे साभास अंतःकरण वृत्तीलाच कळतात. अंतःकरणातील सुखदुःख कोणाला कळतात? तर साभास अंतःकरण वृत्तीलाच कळतात, असा साक्षीभाष्य शब्दाचा अर्थ आहे.
साक्षीभाष्य शब्दाचा अर्थ असा असल्यामुळे या एकंदर विवेचनावरून साक्षी म्हणजे आत्मा तो सर्वांचा एकच आहे. त्याच्या ठिकाणी संसार धर्म मुळीच नाही, ते सर्व धर्म बुद्धीचे आहेत. म्हणून विशिष्ट जीवाचे जरी ब्रह्माशी एकत्व होत नसले तरी शुद्ध आत्म्याचे ब्रह्माशी एकत्व आहे. म्हणून जीवब्रह्म ऐक्य हा जो ग्रंथाचा प्रतिपाद्य विषय आहे तो सिद्ध आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रोहिदास.